मुस्ता उमरक्या 13 उमरक्या ओके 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 सुंदर तो समोना पडक्या तोला काय तो चिल्लर बनावोडय आवो जाल आता ये बने बने ऑक्टोबरला तरी हा हमारी नु चलते या या जोति होगी तोसले पोसली मगनीनी नि ममप उठि तोसले गेला कावलय तो नि आई लव यू आई लव यू ನನಗೆ कुणो ननगा नो हेकेना नोड ನನಗೆ ಈಗ